आपके मासूम जो शहीद हो रहे हैं, उनसे अल्लाह की मुलाकात होगी, दुनिया में उन पर क्या बीती इस पर भी बात होगी। खुदारा अपने मासूमों को तलकीन कीजिएगा कि वो अल्लाह से हमारी शिकायत ना करे, बल्कि अल्लाह से ये दरख्वास्त करे कि वो हमारे जैसे कमजोर ईमान वालों को ताकत अता करे, क्योंकि हम भूले हुए हैं।
बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या भारतानं जी उन्हाळ्यात म्हणजे मे महिन्यामध्ये हॅपी दिवाळीच्या शुभेच्छा Pakistan ला दिल्या होत्या ना, त्याच्याबद्दल आपण बोलूयात. आता हे जे सगळे सुरू झाले ते फक्त एका गोष्टीमुळे झाले. 22 एप्रिलला जे त्यांनी भ्याड हल्ला केला ना आतंकवाद्यांच्या सहाय्यानं, हे आतंकवादी एवढं त्यांना ट्रेनिंग बिनिंग द्यायला तिथं कोण आहे? हे ट्रेनिंग कोण देतं माहिती आहे ना? हे Pakistan चे जे आर्मीवाले आहेत ना, हेच कडू त्यांना ट्रेनिंग देतात. आणि ह्या Pakistan वाल्याला काय वाटतं, ह्या असल्या गोष्टी आपल्याला कळत नाही, त्या आपल्याला सगळ्या आम्हाला माहिती आहे. त्या आतंकवाद्यांनी किती निर्घृणपणे काय काय गोष्टी केल्यात, की जसं की त्यांना तुम्ही धर्म विचारला, उघडं केलं त्यांना आणि फक्त पुरुषांना मारलं त्यांनी, स्त्रियांचं सिंदूर त्यांनी मिटवला. आणि ह्याचा बदला आपल्या भारतानं कसा घेतला ते तर तुम्ही आता सगळे बघायला लागला, Operation Sindoor. ह्यात भारताने एक गर्वाची गोष्ट केली. काय केलं माहिती आहे का? त्यांनी जे ह्याच्यामध्ये जे कमांड होते ना देणारे, हे महिला ठेवल्या खास, सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग. हे असला आपला भारत आहे, ईट का जवाब पत्थर से. आणि जेव्हा पहलगामचा हल्ला झाला ना, तेव्हा हे Pakistan वाली इतकी मादरचोद लोक आहेत ना, हे हसत होते किंवा त्यांनी मेम बनवले की म्हणले इतका दिवस झालं तुमच्यावर हल्ला झाला, पण तुमचं काय अजून तुम्ही रिटेलिएट करत नाही, म्हणजे तुम्ही काय अजून प्रत्युत्तर देणार म्हणा आम्हाला. ते म्हणले की आम्ही बाथरूमला बसलो, आता आम्हाला पाणी नाही, आमच्याकडे आता फक्त एकच ड्रम उरला आहे, एकच जार उरला आहे. हे असलं बोलून त्यांनी मजा घेतली. आणि मग जेव्हा भारतानं बरोबर रात्री 1:30 वाजता अटॅक केला ना, तेव्हा मग सकाळी रडायला लागलेत, अहो काय आमच्यावर तुम्ही भ्याड हल्ला केला, भ्याड हल्ला केला. आता तुम्ही तर म्हणला की हीच काय म्हणतो ती, दिवसा काय हल्ला करू नका, दिवसा लय ऊन असते, रात्री करा. मग काय केलं रात्री हल्ला बरोबर. आणि वरून काय म्हणायचं माहिती आहे का, tea was fantastic, tea was fantastic. ते माहिती आहे ना टी वॉज फंटास्टिकचा विषय काय? आपले जेव्हा ते कमांडर जे होते लेफ्टनंट अभिनंदन, त्यांना पकडलं होतं आणि त्यांनी मग त्यांना चहा दिलता, मग ते चहाला त्यांनी म्हणलं होतं की टी वॉज फंटास्टिक. त्याच्यामुळे त्यांनी आपली मजा घेतली अजून पण. पण आता त्यांना आपण फक्त चहाचीच नाही तर त्यांना आपण डायरेक्ट दावत दिली, त्यांच्याच भाषेत त्यांचं उत्तर त्यांना भेटले. हा Pakistan एवढा बारका देश आहे, इथलं आपलं जर कुठलं एक आपलं महाराष्ट्र जरी पकडा, फक्त महाराष्ट्रातली माणसं जरी मुतली ना, ही पूर्ण वाहून जाईल हा देश. हा कुणाच्या जीवावर उडते माहिती आहे का? Pakistan चायनाच्या जीवावर उडते. पण ह्यांना माहीत नाही हा चायना ह्यांना विकत घ्यायला बसलाय. ह्या Pakistan चं निम्म्यापेक्षा जास्त कर्ज ही चायनाकडे घेतलेलं आहे. आता जर चायनाला जर कर्ज नाही दिलं तर मग चायनाबरोबर ह्यांची मारते चांगली ठासून.
हे सगळे पाकिस्तानवाले बावड बुद्धीचे, त्यांना काय कळत नाही. आणि बघत तेव्हा ह्यांचे Kashmir रोज गोड अडलेला आहे. ह्याचा पण एक पॉलिटिक्स खतरनाक आहे बरं का. त्याचं पण एक आता एक सिरियस सांगतो. हा जो Kashmir चा मुद्दा ना, हा दोन्ही देश भारत आणि Pakistan ह्या मुद्द्याला कधीच संपणार नाही ती, कारण ह्याच तर त्या मुद्द्यावर पूर्ण राजनीती चालू आहे. हा जर मुद्दा बंद झाला तर मग हिंदू मुस्लिम बंद होईल आणि मग युद्धाला कारण पण भेटणार नाही. कारण आपल्या लोकांना आता हे जे युद्ध झाले हे कशावरून झाले? धर्मामुळे तर झाले. आणि हे सगळ्याला माहिती आहे युद्धामुळं दोन्ही देशांना नुकसान होते. पण हे Pakistan ला कळायला पाहिजे ना, एकतर तुम्ही तुमच्याकडे काहीच नाही. ही जी Pakistan आहे ना, ही युद्धामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्यापेक्षा माग आहे. यांना कुठल्या गोष्टीमध्ये ती आपल्या वर नाही. फक्त एक गोष्ट जास्त आहे त्यांच्याकडे, कुठलं तर ते चायनीज ड्रोन आहेत ना, तेच फक्त जास्त आहेत. नंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी आपल्या त्यांच्यापेक्षा जास्त आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट विचार करण्यासारखी काय माहिती आहे का, भारतानं हल्ला कुठल्या गोष्टीवर केला आहे? आतंकवादी. आणि आतंकवादामुळे त्यांनी त्या ज्या 9 ठिकाणी हल्ले केलेत ना, ते आतंकवादी ठिकाणं होते, आतंकवादी अड्डे होते, म्हणून त्यांनी तिथं केलं. सिव्हिलियन्स जिथं सामान्य नागरिक होते तिथं त्यांनी हल्ला केला नाही. पण ह्याच्या उलट Pakistan नं काय केलं, आपल्या आर्मीवर हल्ला केला आणि परत poonch मध्ये पण केला, तिथं पण आपली 15 माणसं मारली. मग आता ह्याचा बदला भारत घेणार, मग त्यांनी पण मग सियालकोटवर हल्ला केला आपल्या भारतानं. आता ते झालं, आता परत अजून लाहोरवर हल्ला केला आहे. आता असे कंटिन्यू आता त्यांचे आपापले नेक्स्ट टार्गेट आपण सेट करत चाललो आहे. आता Pakistan ला कळलं असेल, वरच्या जी त्यांनी मीम्स करत होते ना, हसत खेळत त्यांनी जरा मजा घेतली, त्यांना आता कळत असेल काय चालू आहे, काय व्हायला लागले. आणि ह्यात हसायची गोष्ट काय माहिती आहे का, Pakistan चे न्यूज मीडिया काय दाखवले माहिती आहे का, की आम्ही जिंकलो, आम्ही तुमचे 3 जेट मारले, तुमचे 10 जवान आम्ही मारले. म्हणजे हे असल्या फेक न्यूज त्यांनी तिकडे चालवू लागली ती, म्हणजे त्यांचा न्यूज चॅनल बघावं लोकांनी म्हणून. आणि ह्या फेक न्यूजचं खंडन करण्यासाठी ना, ज्या इंटरनॅशनल मीडिया आहे ना, त्यांनी रक्षामंत्रीला, Pakistan चा जो रक्षामंत्री आहे ना, त्याला प्रश्न विचारला होता. ती बघा तुम्ही काय म्हणले ती.
You've just brought up the fact that India lost some fighter jets. So let's be quite clear about this. Pakistan claims it shot down 5 Indian Air Force jets and a drone, as I understand it. India says there's no evidence of that, no proof. So can you provide more detail?
They have admitted that
Hold on. Can you provide more detail? And is this the response that your army spokesman threatened, or is there further action to come? Let's start with this very specific allegation of 5 fighter jets shot down. Where's the evidence for that, sir?
It's all over the social media, on Indian social media, not on our social media. The debris of these jets fell into Indian occupied Kashmir, and it's all over Indian media today.
But you're the defense minister.
And they have admitted, their media has their Indian media, hold on, their media.
The reason to talk to you today, sir, is not to talk about content all over social media. I'm sorry. It's not to talk about content all over social media. I'm asking you very specifically.
तरी असला येड जाऊ Pakistan आहे. आता याच्यावर अजून काय बोलायचं, आता बघू आता काय काय होतं युद्धाचं, आपण नंतर बोलूयात. अडा, बाय बाय.